हडपसर परिसरात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सुरुंग लागला असून अनेक पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी mumbai ला रवाना झाले. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने Pune शहर आणि परिसरातील मोठ्या प्रमाणात माजी नगरसेवक, पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा गौप्यस्फोट शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केला आहे. vidhansabha निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला उतरती कळा लागली आहे. Pune शहरात अनेक जण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याच्या मार्गावर आहेत. त्यातच शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे यांनी कंबर कसली असून उपनगर आणि Pune शहरात ठाकरेंच्या शिवसेनेला चांगला सुरुंग लावला आहे. महापालिका निवडणूक थोड्या दिवसांवर येऊन ठेपली आहे. सर्वच पक्षांची जय्यत तयारी सुरू असताना माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही पुण्यावर लक्ष केंद्रित केल्याचे दिसून येत आहे. त्या दृष्टीने शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली अनेकांचे प्रवेश होत असून माजी नगरसेवक आणि पदाधिकारी ठाकरेंच्या शिवसेनेला जय Maharashtra करण्याच्या तयारीत आहेत. संजय राऊत यांनी Pune शहरावर लक्ष केंद्रित केलेले असताना अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेनेला सोडून एकनाथ शिंदे यांच्या पक्षात सामील होत आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने Shivsena जोमाने कामाला लागली असून शिवसेनेला सोबत घेतल्याशिवाय पुण्याचा महापौर बनणार नाही असा इशाराच प्रमोद नाना भानगिरे यांनी दिला आहे. हडपसरमधून शेकडो कार्यकर्ते mumbai कडे Shivsena प्रवेशासाठी रवाना झाले असून यामध्ये विभाग प्रमुख दत्ताभाऊ खवळे, विशाल मिरेकर आणि शेकडो कार्यकर्त्यांचा समावेश आहे. mumbai Shivsena भवन येथे मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत प्रवेश होत आहे.
आज हडपसर मतदारसंघ तसेच Pune शहरामधून उबाठा गटाचे, Congress चे आणि मनसेचे असे अनेक कार्यकर्ते काही आज उबाठा गटाचे हडपसर मतदारसंघामधील आमचे मित्र आदरणीय विशालजी मिरेकर असतील, त्याचबरोबर दत्तात्रय खवळे असतील आणि त्यांचे सर्व सहकारी गेल्या अनेक वर्षापासून हडपसर मतदारसंघामध्ये Shivsena पक्षाचे काम करत होते, परंतु उबाठात गेल्यानंतर आज खऱ्या अर्थाने ते Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे जे हिंदुत्वाचे बाळासाहेबांचे विचार घेऊन खऱ्या अर्थाने पुढे चाललेले आहे, धर्मवीर आनंद दिघे विचार घेऊन चाललेले आहे, त्यांना प्रेरणित होऊन आज असंख्य शिवसैनिक आज हडपसर मतदारसंघ Pune शहरातील आज 4 ते 5 वाजता mumbai ला Shivsena भवन, बाळासाहेब भवन इथे Maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री, शिवसेनेचे नेते आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली काही प्रवेश आज होणार आहे. त्याचबरोबर 31 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक Pune शहरातील Congress असन, मनसे असन, उबाठातले असंख्य शिवसैनिक, काही नगरसेवक असतील, काही उपशहर प्रमुख पदाधिकारी हेही 31 तारखेला अनेक जण माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या विचारावर प्रेरित होऊन असंख्य शिवसैनिक 31 तारखेला प्रवेश करणार आहेत. ते 1 ते 1.5 महिन्यापासूनच संपूर्ण Pune शहरामध्ये प्रभागावाईज बैठका चालू केलेल्या आहे. त्याचबरोबर प्रत्येक प्रभागामध्ये शिवदूत असतील, गटप्रमुख असतील, प्रत्येक भागामध्ये माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे गेले 2.5 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने Maharashtra च्या इतिहासामध्ये जेवढी विकास कामं, जेवढे ऐतिहासिक निर्णय झाले नव्हते, तेवढे 2.5 वर्षामध्ये जे निर्णय घेतले ते सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या प्रभागाई बैठकामध्ये घेतले जात आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी नियुक्त्या राहिलेल्या आहे त्या ठिकाणी नियुक्त्या करण्याचं काम का त्या ठिकाणी प्रभागाई चालू आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये Pune शहरामध्ये शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक या ठिकाणी येतील आणि शिवसेनेशिवाय या Pune शहराचा महापौर या ठिकाणी होणार नाही.